बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून आहे. पुणे भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटगे यांच्यावरती काही दिवसांपूर्वी वीज चोरीचा आरोप करण्यात आलेला होता. आता तर माहिती अधिकार कार्यकर्ता सागर धाडवे यांनी पुराव्यानिशी असा आरोप केलाय. धीरज घाटगेंनी पुणे मनपाची जागा हडपली असून दोन हजार दोन मधल्या जागेचा आत्ताच करारनामा का करण्यात आला असा सवाल धाडवे यांनी उपस्थित केलाय. रेवती इंगवे या संदर्भातली माहिती देते. रेवती, आधी वीज चोरीचा आरोप आता आणि जमीन हडपल्याचे सुद्धा आरोप, काय नेमकं प्रकरण आहे?
की पुन्हा एकदा पुणे शहराचे जे भाजपचे शहराध्यक्ष आहेत धीरज घाटे त्यांच्यावरती पुन्हा एकदा एक आरोप करण्यात येतो आहे आणि तो म्हणजे की एक जागा आहे ती पुणे महानगरपालिकेची जागा आहे, तिकडे व्यायामशाळा ही बांधण्यात आलेली आहे आणि तिकडे जो पूर्वीचा आरोप केलेला आहे की वीज चोरी करण्यात येत आहे तो याच्याशीच संबंधित असल्याचा जो माहिती अधिकारी कार्यकर्ता आहे सागर धाडवे यांनी दिलेली आहे. त्यांच्या आरोपानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या ऑडिटमध्ये असं दिसून येत आहे की त्या व्यायामशाळेला तीन किलो वॅट हे फक्त वीज पुरवलं जाते, तर जर बघायला गेलं तर व्यायामशाळेला किमान पन्नास किलो वॅट ही वीज लागते. त्यासोबतच असा देखील आरोप करण्यात येत आहे की दोन हजार दोन मध्ये ज्या मंडळाच्या मंडळाचं नोंदणी करण्यात आली, त्यांच्या ज्या मंडळाच्या नावाने ती जागा घेण्यात आलेली होती त्याचा करारनामा आता जून मध्ये झालेला आहे. त्या त्याच दरम्यान अकरा महिन्यांचा हा करारनामा करण्यात आलेला आहे. त्यासोबतच जेव्हा एखादा नगरसेवक तिकडे कुठलंही बांधकाम करतो तर ते त्या संबंधित विभागाला देणं अपेक्षित असतं. आता इकडे व्यायामशाळा बांधलेली आहे म्हणून क्रीडा विभागाला देण्यात अपेक्षित असतं. तर क्रीडा विभागाने जेव्हा या सगळ्या वास्तूचं व्हॅल्युएशन काढलं त्याचं प्रतिमास हे भाडं आहे बावन्न हजार. पण आता जर आपण तिकडे त्या जर डॉक्युमेंट्समध्ये बघितलं तर त्या कागदपत्रांमध्ये असं स्पष्ट दिसून येत आहे की सध्या प्रतिमास फक्त वीस हजार रुपये भाडं झालेलं आहे. तर एकंदरीतच या सगळ्या प्रकरणावरती आता माहिती अधिकारी कार्यकर्ता सागर धाडवे यांचं असं म्हणणं आहे की पुणे महानगरपालिकेची जी जागा हडपण्यात आलेली आहे आणि त्याचे जे कमी भा-, भाडे देण्यात येत आहे त्याच्यामुळे पुणेकरांची तर फसवणूक होतच आहे, पण त्यासोबतच पुणे महानगरपालिकेची जी फसवणूक होत आहे ती थांबली गेली पाहिजे, सत्तेचा चुकीचा वापर न करण्यात यावा असं देखील त्यांची मागणी आहे. तर आता या सगळ्यावरती पुणे शहराचे जे भाजपचे अध्यक्ष शहराध्यक्ष आहेत धीरज घाटे यांचं काय म्हणणं आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित रेवती, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.